नमस्कार, Ajinkya Maharashtra News, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. आपण आलेलो आहोत पुणे येथे शिवाजीनगर अवध हॉटेल. राष्ट्रीय धर्म हिंदू संघटनेची राज्य कार्यकारिणीची एक बैठक उपस्थित होती इथं. त्यामध्ये आपण बोलणार आहोत राज्याचे अध्यक्ष हंसराज पाटील सर व राज्याचे सचिव अमोल सोमवंशी सर. पाटील सर नमस्कार.
नमस्कार, जय श्री.
आता जे maharashtraमध्ये विधानसभा निवडणूक चालू आहे दोन हजार चोवीस राज्याच्या, यामध्ये आपला राष्ट्रीय धर्म हिंदू संघटनेचा अजेंडा काय आहे आणि आपण कसं पाहता त्याकडे?
बरोबर. सध्या maharashtraमध्ये विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत. त्यामध्ये बरेच मुद्दे म्हणजे विकासावरती पण आहेत, काही धार्मिक मुद्दे आहेत म्हणून समजा. त्यामध्ये जर पाहिलं तर त्या अनुषंगानं मी एवढं सांगू इच्छितो की जो पक्ष किंवा जी पार्टी देव, देश, धर्म या कार्यासाठी कार्यरत आहे किंवा सपोर्ट करत आहे त्या पार्टीला आमचं पूर्वी पण सपोर्ट होता आणि पुढं पण राहणार आहे. त्या त्या पद्धतीनं आपण कार्य करत आहोत.
आपलं राज्यभरामधून संघटन चालू आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, तर आपण आपल्या कार्यकर्त्यांना काय सांगितलं आहे, म्हणजे कसा संदेश सांगितला आहे की निवडणुकीला कसा पाठिंबा असेल किंवा काय, त्याच्यावरती काय सांगाल?
सध्या कसं आहे माहिती आहे का, मतदार हा वर्ग ज्यावेळेस इलेक्शन पिरियडमध्ये काय करतो, ज्यावेळेस मतदानाचा दिवस असतो त्या दिवशी, तर तो मतदार मतदान करायला जात नाहीये, महत्वाचा मुद्दा. त्यामुळे काय होतं, टक्केवारी कमी होती. त्यामुळे सर्वात सर्वप्रथम आम्ही आमच्या प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना हे सांगितलं की काही करून मतदानापर्यंत आपला जो मत मतदान कार्यालय आहे किंवा मतदान जिथं होतं त्या ठिकाणी प्रत्येक गावातील मतदानदाताला तुम्ही तिथेपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं कार्य करा. मग तो कुठल्या पार्टीला करेल याचा आपलं काही हे नाही म्हणून समजा. आपला एजेंडा तोच राहणार आहे की शंभर टक्के मतदान हे maharashtraत झालं पाहिजे की हा.
असं असेल. अमोल सर, मला असं विचारायचं होतं, आपलं आता आपण राज्यावरती आहात सचिव म्हणून, तर जिल्ह्यांमध्ये तर आपलं आहेच, तसं आपण तालुका व गाव पातळीपर्यंत आपले पदाधिकारी नेमलेत का?
फर्स्ट ऑफ ऑल जय maharashtra. अ, मी अमोल सोमवंशी, सचिव अ, आपलं हिंदू राष्ट्र संघटन याच्यावर काम करतोय. अ, दुसरी गोष्ट, आम्ही ह्या पद्धतीने असं काम करतोय की सध्याची परिस्थिती हिंदूंबद्दल खूप अवघड चालू आहे, वातावरण खूप अवघड आहे. तर हेच कार्य राहील की हिंदूंनी संघटित कसं होणं, त्याच्यासाठी जी पार्टी आहे किंवा जे नेते मंडळी आहेत जे हिंदू राष्ट्रांना किंवा हिंदू लोकांना सपोर्ट करत आहे किंवा हिंदू राष्ट्र संघटनेमध्ये मदत करत आहे, जसं की आपलं देवळं झाली, धर्म झाला, ह्या गोष्टींचं जे रक्षण करतील किंवा नुसतंच आश्वासन नाही त्याबद्दल कार्यरत करतील, त्या पार्टींना आपण पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे आणि तसं आपण कार्यकर्त्यांना लोकांना तसं सांगितलं आहे. तसं आत्ताच पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की शंभर टक्के मतदान होणं गरजेचं आहे. ते सगळं एकत्र हिंदू लोकांनी येऊन ते केलं पाहिजे, सगळ्या लोकांनी येऊन हे केलं पाहिजे असं माझं मत आहे. हेच हाच संदेश आपण सगळ्यांना दिलेला आहे.
पुढे येणाऱ्या वेळेसाठी आपल्याला खूप शुभेच्छा. पण त्याचबरोबर अं, पुढे आपला काय अजेंडा काय असा वेगळा असेल का आपल्या संघटनेकडून, किंवा आपण सामान्य काम पण खूप करता, तर सामाजिक कामाबद्दल कसं सांगाल तुम्ही, म्हणजे काय करता तुम्ही?
हो. सामाजिक कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्याला आपण लव जिहाद ह्या गोष्टीवर भरपूर कार्य करतोय. दुसरी गोष्ट वृद्धाश्रम झालं किंवा अनाथ आश्रम झालं, एन जी ओ झालं किंवा एखाद्याची परिस्थिती बिकट असेल जर त्याला जर कुठल्या गोष्टीची मदत भेटत नसेल तर आपण त्या पद्धतीचं मदत करतो त्यांना.
पाटील साहेब, आपलं सामाजिक कार्य खूप ऐकलेलं आहे, खूप सामाजिक काम, अं, लहान मुलांच्या शाळा असतील किंवा अनाथाश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, तर आपण ह्या संघटनेतर्फे काय आव्हान कराल लोकांना, म्हणजे कसे जोडतील तुमच्याशी आणि आपण कसं कार्य कराल पुढे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सध्या maharashtra त जर बघितलं साहेब तरी बऱ्याच संघटन कार्यरत आहेत. म्हणजे शुभ्रू जर म्हटलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, हिंदू जनजागृती समिती आहे, पुण्यामधील पण बऱ्याच संघटना आहेत. काय होतं माहिती आहे का, काही त्यांचा आता बघितला तर त्यांचा एजेंडा सुरुवातीपासून जो आहे तो कार्यरत आहे म्हणून समजा. पण आम्हाला राष्ट्रीय धर्म हिंदू संघटनेला गेली दोन वर्ष आम्ही मुंबईपासून हा सुरुवात केलेली आहे याचे. आज पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आमचे कार्यकर्ते पण कार्य करत आहेत. उदाहरणार्थ जर घेतलं तर आमचं भीमाशंकर येथे आदिवासी बहुल भागामध्ये तिथं अशी काही परिस्थिती आहे की उन्हाळ्यामध्ये तिथील लोकांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था होत नाहीये, रस्ते व्यवस्थित नाहीत, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी जाण्यासाठी म्हणजे आपण काय म्हणतो ट्रान्सपोर्ट अवेलेबल नाहीये. त्यासाठी आमचं संघटन तिथं कार्य करतं आणि बहुतांशी तिथं रोजगार उपलब्ध नाहीये. तर आमची पुढील येणाऱ्या का म्हणजे वेळेमध्ये तेथील स्थानिक जे उमेदवार असतील किंवा जे निवडून आलेले असतील त्यांच्यामार्फत आम्ही तिथं काही बऱ्याच अशा योजना राबवण्याचा आमचा संकल्प आहे.
आपलं संघटन जे आहे हे अख्ख्या भारतभर आहे, तर आपण संघटन मंत्री म्हणून कार्यरत आहात भारताच्या, तर maharashtra सोडून देखील आपण कशी जबाबदारी निभावत आहात त्याबद्दल काय सांगाल का?
हे मूळतः जर पाहिलं तर हे संघटन उत्तर प्रदेशमधनं लॉन्च झालेलं आहे. राष्ट्रीय धर्म हिंदू संघटनचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय माली हे मूळचे उत्तर प्रदेशमध्ये आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी, परत प्रयागराज अशा विविध ठिकाणी संघटन कार्य करत आहे म्हणून समजा. तेथील पदाधिकारी वगैरे खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यांचं जे आहे तर तिथं जे योगी सरकार आहे तर त्या माध्यमातून जे काही प्रशासनिक जबाबदारी असतील ते संघटनेच्या मार्फत त्यांना ज्यावेळेस जबाबदारी दिली जाते तर ते कार्यरत करतात. उदाहरणार्थ शंभर टक्के मतदान करून घेणं, काही स्वातंत्र्य दिन म्हणा किंवा आपलं विविध सण वगैरे स काय असतील त्यामध्ये ते इन्व्हॉल्व होऊन ते काम करत असतात. त्या पद्धतीने आपण maharashtraमध्ये आता करतोय. मी समजा उदाहरणार्थ इथं maharashtraत घेतलं तर शिवजयंती आहे, श्रीरामनवमी आहे, दीपावली साजरी आहे. हे आपण जो काही विविध सण समारंभ आहेत ते आपण सार्वजनिकरित्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचून करून किंवा त्यांना काही लागणाऱ्या वस्तू आहेत म्हणा, मदत आहे, तर आपण त्यांना समाविष्ट करून हे कार्य करत असतो सामाजिक. शशिकांत.
धन्यवाद. अजिंक्य.